मला माहिती आहे की माझ्या व्हिडिओची वाट तुम्ही बघत आहात आणि चला बघा, घेऊन आली आहे तुमच्यासाठी आज मी मॅथ्सची प्रश्नपत्रिका. आज मॅथ्सचे 10 प्रश्न आपण सोडवणार आहे आणि तेही फटाफट सोडवणार आहे. <coughs> तुमचा जास्त टाईम न घेता मी फास्टमध्ये माझं इंट्रोडक्शन तुम्हाला देते आहे. मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमच्यासोबत गृहपाल या पदासाठी जी आपली गृहपाल या पदासाठी आपण तयारी करत आहात त्यामध्ये गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी विषय, मराठी विषय आणि GS विषय या चारही विषयांसोबत असणार आहे, फक्त प्रश्नपत्रिकेसोबत. तर आपली जो फॅक्च्युअल डाटा आहे तो आपण केलेलाच आहे, पण कसं असतं ना की फॅक्च्युअल डाटा केल्यानंतर त्यामध्ये ऑब्जेक्टिव्स कसे येणार, त्यावर ऑब्जेक्टिव्स कसे विचारला जाणार, प्रश्न कसे विचारला जाणार हेही माहीत असणं गरजेचं असते. म्हणून आपण काय करणार आहे की आजची जी प्रश्नपत्रिका आहे आपली मॅथ्सची, तर ती सोडवणार आहे. काल आपण इंग्लिशची प्रश्नपत्रिका सोडवून घेतली, खूप छान प्रतिसाद मिळाला. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल गृहपाल या पदाचा आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि आपल्या मैत्रिणींनी सुद्धा भरलेला असेल किंवा आपल्या रिलेटिव्हनी भरलेला असेल तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्याही फायद्याचा होईल आणि तुमच्याही फायद्याचा असेल. आपण आपल्या व्हिडिओमध्ये जास्त बडबड करत नाही किंवा उगाच टाइमपास करत नाही, तर तुमच्या फक्त आणि फक्त वेळ जो आहे तो वेळ मौल्यवान आहे, कारण तुमचाही वेळ मौल्यवान आहे, माझाही वेळ मौल्यवान आहे. त्यामुळे आपण इथे टाइमपास न करता पहिला प्रश्न बघूया. बघा, पहिला प्रश्न आहे आजच्या मालिकेतील गणिताच्या. तर गणिताचा अशाच प्रकारे TCS गणिताचे प्रश्न, गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारत असतो. ठीक आहे, तर बघा, गणित बुद्धी ते की 20ने वाढ झालेली दिसत आहे. प्रत्येक 2 नंबरमध्ये तुम्हाला या प्रत्येक 2 नंबरमध्ये ना 20, म्हणजे इथं 30चा गॅप आहे, इथे 50चा गॅप आहे, म्हणजे 30, 50 है ना. त्यानंतर येतो बघा 70, म्हणजे 50, 70, 90. आता तुम्ही जे ही तयार होते ना, यांच्या डिफरन्सची मालिका जी तयार होते ना, ती 20-20च्या डिफरन्सनी तयार होते, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल की 360मधून म्हणजेच 160मधून 90 वजा केले तर 70 राहतात, बरोबर आहे. मग बघा 360मधून किती वजा केल्यानंतर आपले म्हणजे याचा 20चा फरक कसा असेल, म्हणजे याच्यानंतर 90च्या नंतरचा आपल्याला काय मिळायला पाहिजे, 110 मिळाला पाहिजे, बरोबर आहे. 70च्या नंतरचा इथे 70 मिळालेला आहे ना, तर 70च्या बघा इथं 30 मिळालं, इथं 20 50 मिळालं, इथे 70 मिळालं, तर इथे किती मिळालं पाहिजे, 90. म्हणजेच काय की मी काय मायनस करणार यामधून, तर 250 मायनस करेल तेव्हा मला कुठं 90 असं उत्तर येईल. म्हणून मी पर्याय क्रमांक 2 जे आहे ना ते उत्तर माझं बरोबर आहे. त्यानंतरचा पर्याय बघा, नेक्स्ट पर्याय जो आहे आपला, एक काम पूर्ण करण्यासाठी पीला क्यूपेक्षा दुप्पट किंवा आरपेक्षा तिप्पट वेळ लागतो. एक काम पूर्ण करण्यासाठी पीला क्यूपेक्षा दुप्पट किंवा आरपेक्षा तिप्पट वेळ लागतो. मिळून काम केल्यास ते 2 दिवसात त्या कामाला पूर्ण करू शकतात. क्यू हा एकट्याने ते काम किती दिवसात पूर्ण करू शकते? बघा आता इथे काय आहे की एकूण काम किती आहे इक्वल्स टू वेळ गुणिला कार्यक्षमता तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. पी आणि क्यू आणि आरला काम पूर्ण करण्यासाठी अनुक्रमे किती लागतात, तर पी आणि समजा पीला आपण पकडूया एक्स लागते, आणि याला पकडूया x/2 लागतं. ठीक आहे. तर मग आणि जो तिसरा आहे त्याला x/3 लागते. ठीक आहे. म्हणजेच काय, PQR हा समजा जर आपला पी झाला तर हा क्यू झाला तर हा आर झाला ना. मग आता या तिघांची ॲडिशन जी आहे ती ॲडिशन किती येणार आहे आपली, तर 6/x येणार आहे. ओके. तर तुम्हाला ह्याचं जे गुणोत्तर आहे ना मैत्रिणींनो, तर 6/x equals to तुम्हाला किती सांगितलेलं आहे, 1/2. ठीक आहे. म्हणजेच काय, 2 दिवस x is equals to 2 दिवस काम पूर्ण करेल ना. तर तुम्ही जर याचं गुणोत्तर जर केलं, याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं तर तुमचं येतं x is equals to 12 दिवस झालं तुमचं उत्तर. इथं x is equals to 12 दिवस तुमचं उत्तर आलं बघा. तर अशा प्रकारचे उत्तरं आपल्याला, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येत असतात आणि उत्तर फास्टमध्ये काढायचे असतात, कारण आपल्याकडे खूप कमी टाईम असतो. TCS जे विचारताना आहे ना खूप घुमून फिरून प्रश्न विचारतो, पण अशाच टाईपचे प्रश्न विचारत असतो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा आपला, एका व्यक्तीने एका शर्टची विक्री, एका व्यक्तीने एका शर्टची विक्री 4% तोट्याने रुपये 960 किमतीला केली.
तो 20% नफ्याने एक स्वेटर रुपये 840 किमतीला विकतो, तर त्याला निव्वळ नफा किंवा तोटा शोधा. म्हणजेच काय की त्याचा नफा झाला की तोटा झाला हे आपल्याला शोधायचं आहे. बघा, इथेच तुम्हाला कळून येतं की शर्टची आणि स्वेटरची खरेदी किंमत जी आहे ना ती दोघांची मिळून जर आपण केली ना तर त्याच्यात काहीतरी 1000 रुपये येईल. म्हणजेच कसं करावं लागणार आहे तुम्हाला, तर इथे बघा कॅल्क्युलेशन थोडंसं हार्ड आहे पण खूप सोपं आहे कॅल्क्युलेशन. तर इथे त्याचा जो नफा होणार आहे ना, इथे जवळजवळ तुम्हाला समजतं की हे बघा, एका व्यक्तीने एका शर्टची विक्री किती टक्केने केली आहे, विक्री ही जी आहे 4% तोट्याने केलेली आहे. तोटा म्हणजे काय, जिथं तोटा येतो ना तिथं काय करायचं की समजा एक्स घेतली आपण आणि ह्याची जी विक्री किंमत आहे ना तर एक्स गुणेला 4% करा, मायनस करायची आपल्याला. तोटा आला की तिथं सबट्रॅक्शन करायचं आणि तुमची एक्सची व्हॅल्यू काय येणार मग 960 भागेला तुमची येईल बघा 0.96, हे 0.96 हे तुमचं काय येणार आहे, तर ह्यामध्ये तुमचं येईल तोटा. ठीक आहे, तर हा जो तुमचा पीचा जो तोटा झाला ना तो येतो तुमचा 1000 रुपये. किती येतो, 1000 रुपये. आता या प्रश्नानुसार काय म्हटलेलं आहे की 960 रुपये किमतीला केली आणि 20% नफ्याने एक स्वेटर, शर्ट आणि स्वेटर. आता समजा हे जर शर्ट झालं आपलं, एक्स जर शर्ट झालेलं आहे तर आपलं स्वेटर जे आहे आपण स्वेटर कसं करणार आहे, स्वेटर बघा, स्वेटर जे वाय असेल आपलं तर ते वाय कसं करणार आहे आपण, तर वाय is equals to येईल आपलं बघा 840 rupees divided by 1.2, कारण 1.2 कसं आलेलं आहे तर हा आपला झालेला आहे नफा. हा आपला काय झालेला आहे नफा, म्हणजे नफा झाला आपला एक 20% नफा झालेला आहे. म्हणजेच काय 100मध्ये 20 मिळवले ना आपण, बरोबर, आपला झाला 1.2 नफा. ठीक आहे, पर्सेंटेज. आणि याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ते येतं 700 रुपये. ठीक आहे, आता या दोन वस्तूंची खरेदी किंमत जी आहे ना ती 1000 रुपये आणि 700 रुपये झाली, म्हणजे दोघांची मिळून किती झाली, 1700 रुपये झाली की नाही. आणि वस्तू जेव्हा विक्री आहे ना, विक्रीची किंमत किती होती तर 960 आणि 480 रुपये म्हणजे 1800 रुपये होती. जर तुम्ही 1700 रुपयामधून काय केलं आहे बघा, कॅल्क्युलेशन मला माहिती आहे की हे मॅथचे कॅल्क्युलेशन जे आहेत ना असे तोंडी समजत नाही, पण पर्याय नाही आपल्याला. तर बघा, तुम्हाला जर मॅथ्सचे टोटल कॅल्क्युलेशन पाहिजे असतील ना तर तुम्ही आमच्या अप्लिकेशनला भेट देऊ शकता. स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटर म्हणून अप्लिकेशन आहे आपलं. गुगल प्ले स्टोअरला गेलं का तिथं सगळे कोर्सेस चालू आहेत मॅथ्सचे. ठीक आहे. तर बघा, ह्याचा जो नफा राहतो ना तो 100 रुपये नफा राहतो. म्हणून तुमचा ॲन्सर जे येईल ना तो पर्याय क्रमांक 4 असेल. नफा किती राहिलेला आहे? 100 रुपये. बघा, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ना ते तुमचं असेल पर्याय क्रमांक 4, 100 रुपये. ओके, तर चला बघा मैत्रिणींनो, नेक्स्ट आपण बघूया की सोडवा 3 वजा 3 वजा 6 डिवायडेड बाय 3, याचं कसं कॅल्क्युलेशन येईल? तर याचं जे पर्याय असणार आहे तो तुमचा पर्याय क्रमांक 3 असेल. कारण माहिती आहे का, जर 3मधून बघा 5 वजा 6 केले तर वजा 3, इथे जर आपण मल्टिप्लिकेशन पहिले जर आपण ब्रॅकेट सोडवायचा म्हटलं तर 5 minus 6 multiplied by 3 करणार, म्हणजे 1 अपॉन 3 करणार. ओके, 3 1 जा 3, 3 3 जा 6, 5 मायनस 3 2 आणि 3 मायनस 2 जे येतं ते येतं तुमचं 3 मायनस 3 जे येतं ते बघा 5 मायनस 2 येणार इथे, 5 मायनस 3, 3 मायनस 3 येतं 0. कसं केलं बघा, 6 इथे जे आहे calculation 3 minus 5 minus in bracket C multiply 6 multiplied by 1 upon 3, 3 1 जा 3, 3 2 जा 6, 3 मायनस 5 मायनस 2 हा जर सॉल्व केला आपण तर येतो आपला 3 मायनस 3, ॲन्सर येते 0. ओके, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. ओके, तर बघा नेक्स्ट पर्याय आहे बाजूच्या, बघा नेक्स्ट पर्याय बघा, काजूच्या एक डब्याचे वजन, काजूच्या एक डब्याचे वजन 1 किलोग्रॅम 650 ग्रॅम आहे. किलोग्रॅममध्ये अशा 9 डब्यांचे एकूण वजन किती असेल? तर ह्याचा पर्याय, याचं उत्तर जे आहे तुम्हाला काय करायचं आहे, 1 किलोग्रॅम आणि जे 1 किलोग्रॅम 650 ग्रॅम आहे ना याला कन्व्हर्ट करा ग्रॅममध्ये. जर ग्रॅममध्ये कन्व्हर्ट केलं आणि 9 गुणिला तुमचा जो मल्टिप्लिकेशन केलं तुम्ही तर तुमचा येईल उत्तर 14.85 किलोग्रॅम, म्हणजे याचं उत्तर आहे 3 नंबरचं. ठीक आहे. त्यानंतरचं बघा, दरसाल 5% दराने 3 वर्षासाठी रुपये 1280वरील व्याज, सरळ व्याज किती आहे? आता बघा, सरळ व्याज काढताना काय करावं लागतं आपल्याला की पी एक फॉर्म्युला आहे आपल्याकडे, म्हणजे सरळ व्याजचा फॉर्म्युला आहे. तुम्ही बघितला असेल आतापर्यंत. ओके, तर कुठला फॉर्म्युला आहे बघा, P multiplied by R multiplied by T आणि डिव्हायडेड बाय 100. ठीक आहे, तुम्हाला पी माहिती आहे, ही तुमचं पी आहे, हे तुमचं टी आहे आणि हे तुमचं आर आहे. ह्या फॉर्म्युल्यामध्ये जर तुम्ही नंबर्स टाकलेत आणि त्याचं आन्सर, त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर तुमचं येतं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येतं. हा बघा, तर ते तुम्हाला करून बघायचं आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, एक वस्तू रुपये 19 50 पैसे किमती 50 पैसे किमतीला विकून एका व्यक्तीला 3% नफा होतो, तर 40% नफा मिळवण्यासाठी त्याने विक्री किंमत किती वाढवली पाहिजे? बघा किती वाढवली पाहिजे, तर रुपये 150, सॉरी रुपये किती 150, एक वस्तू रुपये 1950 किमतीला विकून एका व्यक्तीला 30% नफा होतो. किती टक्के नफा होतो? 30%. तर वस्तूची मूळ विक्री किंमत जी आहे ना, ती विक्री किंमत किती आहे? 19 रुपये 50 पैसे. आणि त्या व्यक्तीला 30% नफा होतो, बरोबर आहे. मग त्यामुळे काय होणार की मूळ किंमत जी आहे ना, ती मूळ किमतीमध्ये आपल्याला 30% मिळवावे लागतील. आणि मूळ किमतीमध्ये जर 30% मिळवले आपण, म्हणजे 19 रुपये 50 पैशामध्ये 30% मिळवले तर 49 पैसे, 49 रुपये 50 पैसे असं येतं. आणि 40% नफा मिळवण्यासाठी विक्री किंमत 1.50 पैसे अशी येईल. म्हणजेच तुमचे काय होईल की 49.50 पैसे प्लस 1 रुपये 50 पैसे असे जर तुम्ही ॲडिशन केली तर तुमचा ॲन्सर येतं बघा, काय येतं 51, तुमचा ॲन्सर येईल पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 जो आहे ते तुमचं ॲन्सर येईल. ओके, म्हणजेच काय की तुम्हाला 1 रुपया 50 पैसे हे मिळवावे लागतील. ओके, एक मिनिट, एक मिनिट. ओके ओके, सॉरी हां, तुम्हाला डिस्टर्ब झाल्याबद्दल सॉरी, जरा PDF गायब झाली होती आपली. ओके, किती येईल? पहिला पर्याय क्रमांक तुमचा उत्तर असेल. त्यानंतरचा प्रश्न बघा कसा आहे. जर एचा अर्थ भागाकार आहे, बीचा अर्थ गुणाकार आहे, सीचा अर्थ अधिक आहे आणि डीचा अर्थ वजा आहे, तर खालीलपैकी कशाची परिणामी संख्या 156 असेल? बघा, तर आता खालीलपैकी उत्तर कसं असेल म्हणजे काय, एच्या जागेवर काय लिहावं लागणार आहे तुम्हाला? बघा, पहिला पर्याय जो आहे तुमचा 105 डी 15 ए 22, म्हणजे डी आहे तिथं तुम्हाला काय लिहावं लागेल, वजाबाकीचं चिन्ह लिहावं लागेल, बरोबर आहे. तर ह्यामधला आता हे चार, या चार पर्यायापैकी कुठला एक पर्याय तुमचा असेल, तर बघा ए नंबरचं असणं शक्यच नाही आहे, कारण 105 आणि 15 ह्यामध्ये जर वजाबाकी केली आपण तर ते येत नाही. आपण तिसरा पर्याय जो आहे ना तो घेऊन बघूया. 105 एच्या जागेवर काय ठेवायचं आहे आपल्याला, तर एच्या जागेवर त्यांनी म्हटलेलं आहे भागाकार. एच्या जागेवर काय करायचं आहे, भागाकाराचं चिन्ह द्यायचं आहे. ओके, हे भागाकाराचं चिन्ह दिलं मी. त्याच्यानंतर बीच्या जागेवर तुम्ही गुणाकाराचं चिन्ह ठेवा, बीच्या जागेवर तुम्ही गुणाकाराचं चिन्ह ठेवा, सीच्या जागेवर तुम्ही अधिकचं चिन्ह ठेवा आणि डीच्या जागेवर तुम्ही वजाबाकीचं चिन्ह ठेवा. ठीक आहे, तर असे चिन्ह ठेवल्यानंतर बघा 105 भागीला 15, 105 भागीला 15 जर केलं आपण तर येते 7. ओके, आणि गुणेला 22 अधिक 13 अधिक 13 आणि वजा 11, ह्याचं उत्तर तुमचं येईल. बघा, जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर 156 आन्सर येते. ठीक आहे, म्हणजेच काय की आपला पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. चला तर नेक्स्ट उत्तर बघूया आपण, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. इंग्रजी वर्णक्रमावर आधारित दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हांच्या जागी काय यायला हवे? J E U O H S T K T K Q Y N O. तर ह्यामध्ये बघा काय मैत्रिणींनो, तर तुम्हाला ABCDच्या अल्फाबेटनुसार अल्फाबेटची तुम्हाला लिंक माहिती आहे की आपण बघितलं होतं एला 1 म्हटलं, बीला 2 3 4 5 असं सिरियली आपण नंबर दिलेले होते, बरोबर आहे. आणि त्या नंबरमध्ये आपण काय म्हटलेलं होतं, तर बघा मैत्रिणींनो की तिथे बघा, इथे जर तुम्ही बघितलं ना तर प्रत्येक जो आहे ना जे ओ, प्रत्येकाचं पहिलं लेटर घ्या, टी वाय आणि डी, यामध्ये आहे ना 5चा फरक आहे. ओके, म्हणजे पहिलं लेटर घ्या, हे जे, हे ओ, हे टी, हे वाय, मग त्यानंतर ई एच के आणि एन. तर बघा असं याच्यामध्ये पण कितीचा फरक आहे, याच्यामध्ये 3चा फरक आहे, याच्यामध्ये कितीचा फरक आहे, 3चा. ओके, तर बघा इथे आता जे ओ टी वाय, मग कुठला येईल वायच्या नंतर, Z, A, B, C आणि मग येतो डी. म्हणजे बघा, डी आला, डी. आता प्रत्येक ठिकाणी डी आहे. बरं, मग त्यानंतर काय आहे की थ्रीचा फरक पाहिजे. आता थ्रीचा फरक म्हणजे काय? यांच्यानंतर थ्री, यांच्यानंतर एन, एम, ओ, पी पाहिजे आपल्याला. पीच्या नंतर पाहिजे क्यू. मग हाला क्यू. ओके, क्यू इकडे पण आहे. तिसरा बघा, you. Next काय आहे तुमचं? यू एस, याच्यात दोनचा फरक आहे. यू एस क्यू ओ, दोनचा फरक येतो. मग बघा, ओच्या नंतर काय पाहिजे आपल्याला? O P. आता ओ म्हणजे मागे मागे चाललं आहे ना, तर इथं एम येणार, एन सोडून एम येणार. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे. चला तर नेक्स्ट प्रश्न आहे आपला, लास्ट प्रश्न आहे. क्वेश्चन आहे, all numbers are single digit numbers only. ठीक आहे, सगळे नंबर्स जे आहेत ते सिंगल डिजिट आहे. नंबर कुठले कुठले आहे बघा, 2 8 9 3 5 7 6 3 1 4 8 9 3 5 1 5 6 2 1 4 7 5 2 3 8 2 9, राईट. आता ही राईट साईड आहे आणि इकडे 2पासून सुरू होणारी लेफ्ट साईड आहे. तर ह्यामध्ये बघा की तुम्ही जर ह्यामध्ये बघितलं तर याचा ॲन्सर जे येणार ना, ते ॲन्सर तुमचं कसं कोणतं येणार आहे बघा, पर्याय क्रमांक 2 येईल. कुठलं येईल? 3 येईल, 4 येईल. काय विचारलेलं याचा क्वेश्चन कसं, how many such a odd digit are there each of each which immediately proceed by an odd digit and also immediately followed by even digit. म्हणजे लगेच इव्हन डिजिटही फॉलो करायला पाहिजे आणि ऑड नंबरही असायला पाहिजे. तर असे कोण आहे बघा, एक जो आहे तो 7च्या नंतर 6 आहे. ओके, हा जो आहे ना 7 नंतर 6 येतो, म्हणजे 7 ऑड नंबर आहे, त्यानंतर लगेच इव्हन डिजिट आलेला आहे. त्यानंतरचा बघा 1 नंतर 4 येतो, लगेच काय होतो की इव्हन आणि ऑडची जोडी तिथं तयार झालेली आहे. तर असा जो पर्याय आहे तुमचा तो कुठला असेल बघा. आणखी काय आहे की 3 आणि 8 आहे. आणखी बघा कुठली जोडी सापडते का तुम्हाला, तर 1 आणि 4 सापडले आहे. 1 हा ऑड डिजिट आहे. यानंतर बघा तर तुम्हाला पर्याय क्रमांक जो आहे तो 4 नंबरचं तुमचं ऑप्शन असेल. ठीक आहे, 4 नंबरचं ऑप्शन तुमचं करेक्ट असणार आहे.
तर अशा प्रकारे आज आपण पूर्ण 10 क्वेश्चन मराठीचे घेतले, 10 क्वेश्चन मॅथचे घेतलेले आहेत. आणि परत आपण उद्या आपला शनिवार आणि रविवार आहे, उद्या आपण लेक्चर घेत नसतो लाईव्ह, तर मंडेला भेटूया आपल्या GSच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत माझा सगळ्यांना नमस्कार. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींनासुद्धा पाठवा. आणि रोजच्या नेहमीप्रमाणे जाता जाता एकच सांगत असते, आज आपण जिवंत आहात आणि आपण देवाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, त्यामुळे देवाची परतफेड करायलाच पाहिजे. त्यासाठी आपण देवाला तर काही देऊ शकत नाही, कारण त्यांनीच आपल्याला सगळं दिलेलं आहे. पण आपण नक्कीच एका माणसाला मदत करू शकतो, एका व्यक्तीला मदत करू शकतो. आणि ज्या व्यक्तीला आपण मदत केली आहे त्याच व्यक्तीला सांगायचं आहे की तूही दुसऱ्या व्यक्तीला मदत करायचं आहेस. ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. बाय.